जेव्हा समजत नाही की स्वयंपाकासाठी काय बनवावं तेव्हा नक्कीच ही पाटवडी रस्सा भाजी ट्राय करा. एकदम अप्रतिम अशी ही रस्सा भाजी बनते. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
हाय, हॅलो, नमस्कार. मी आनंदी, Anandiabhijeet या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
तर सुरुवातीला आपण पाटवडीसाठीचा रस्सा बनवून घेतोय. त्यासाठी मी इथे एक मोठा कांदा असा उभा कापून घेतलाय. तो तव्यावरती भाजून घेऊया. भाजताना त्यात थोडंसं तेल घालायचं म्हणजे तो मऊसूद भाजला जातो. त्याचबरोबर त्याचा कलर देखील सुंदर येतो आणि तो लवकर भाजला जातो. हे बघा, असा बा ब्राउनिश भाजून घ्यायचा. त्यानंतर आपण अर्धे वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, ते देखील आपल्याला एकदम ब्राऊन असे भाजून घ्यायचे आहेत. इथे तेल टाकण्याची गरज नाहीये. तर आता इथे मी रस्सा भाजीसाठी भाजलेला कांदा घेतलाय. त्यानंतर अर्धे वाटी खोबरं, आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात बारीक पेस्ट होईल असं वाटून घ्यायचंय. वाटताना त्यात अर्धा ग्लास पाणी टाकून मात मग वाटायचं, म्हणजे ते छान बारीक वाटलं जाईल. आता गॅसवरती एक कढाई ठेवून त्यात दोन टेबलस्पून तेल गरम करून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये दोन तेजपान टाकायचे आणि आता आपण वाटून घेतलेली पेस्ट आहे ती त्यात टाकून ती व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटं परतवून झाली की आपण ह्यामध्ये मसाले घालणार आहोत. ते मी अर्धा चमचा हळद घालते. हळद टाकून झाली की त्यामध्ये एक चमचा लाल तिखट घालायचा आहे. आता अर्धा चमचा मी गरम मसाला घालते. गरम मसाला हा घरचाच आहे. त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड घालून ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्यांना छान तेल सुटेपर्यंत मसाला परतवत राहायचा आहे. आता तेल सुटण्यासाठी बरोबर चार ते पाच मिनिटं आपल्या मसाल्यांना तेल सुटण्यासाठी लागणार आहेत. तर इथे बरोबर पाच मिनिटानंतर मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही अशी भाजी नक्कीच बनवून बघा, अगदी तुम्हाला देखील खायला उरणार नाही अशी अप्रतिम भाजी होते. आता ह्यामध्ये आपण पाणी टाकायचं आहे. पाणी हे गरम केलेलं असावं. गरम पाण्याने भाजीला सुंदर कलर येतो, त्याचबरोबर तिला छान चव देखील येते, तिचा कलर देखील बदलत नाहीत. आता भाजीला एक उकळी येईपर्यंत गॅस हा चालू ठेवायचा आहे. उकळी आली की त्यानंतर गॅस बंद करून इथे आपली परफेक्ट अशी रस्सा भाजी पाटवडीसाठीची एकदम परफेक्टली रेडी आहे आणि भाजीला कलर देखील एकदम सुंदर आलेला आहे. तर आता आपण पाटवडीची जी खिशी आहे ती घेण्यासाठी मसाला बनवून घेऊया. त्यासाठी तीन ते चार हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसूण पाकळ्या, दोन तुकडे आलं आणि तीन ते चार कोथिंबीरीची पानं घेऊन ते आपल्याला मिक्सरमध्ये अशा प्रकारे वाटून घ्यायचे. वाटताना पाणी टाकायची गरज नाहीये. तर आता एका कढाईमध्ये दोन टेबलस्पून तेल टाकून घ्यायचंय. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची. त्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकायचे.
आता ह्यामध्ये आपण जी पेस्ट बनवलेली आहे ती टाकून मिक्स करून घ्यायची. पेस्ट ही छान शिजवून परतवून घ्यायची जेणेकरून ती कच्ची राहणार नाही. त्याचबरोबर त्यामध्ये हळद टाकायची. हळद टाकतानाही तुमच्या आवडीनुसार टाकायची. अर्धा चमचा मी इथे टाकलेली आहे. हळद शक्यतो थोडीशी जास्त घाला म्हणजे पाटवडीला कलर आहे तो छान सुरेख येईल. आता इथे मी चिमूटभर हिंग घालते. आता हा मसाला चार ते पाच मिनिटं छान परतवून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित परतला की त्यात एक वाटी पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. आता इथे पाण्याला एक उकळी देऊन घ्यायची आहे आणि आता पाण्याला उकळी आलेली आहे. ह्यामध्ये आपण एक वाटी बेसन पीठ टप्प्याटप्प्याने टाकत त्याचबरोबर ते मिक्स करत राहायचंय जेणेकरून याच्या गुठळ्या निर्माण नाही होणार. ज्या वाटीने मी पाणी घेतलंय त्याच वाटीने मी एक कप बेसन घेतलेलं आहे. म्हणजेच काय तर एक वाटी बेसन आणि एक वाटी पाणी असं प्रमाण इथे घ्यायचं आहे. त्यामुळे परफेक्ट अशी तुमची जी पाटवडीची जी पीठ आहे किंवा कणिक आहे ती छानपैकी तयार होते. बेसन हे कच्चं राहणार नाही, त्यामुळे आपल्याला हे चार ते पाच मिनिटं असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही झाकण ठेवून शिजवलं तरीही चालणार आहे, पण शक्यतो सुरुवातीला मिक्स करत हे शिजवून घ्यायचं आहे जेणेकरून ह्यामध्ये कुठल्याही प्रकारची गुठळी राहणार नाही. मला जर ही खिशी जर ओलसर वाटत असेल तर तुम्ही थोडंफार ह्यामध्ये बेसन अजून घातलं तरीही काहीच हरकत नाही. तर इथे आपलं परफेक्टली रेडी आहे खिशी पाटवडीसाठी. तर एका पोळपाटाला तेल लावून घ्यायचं आहे जेणेकरून हा जो खिशीचा मसाला आहे किंवा पीठ आहे ते चिकटणार नाही. आणि चमच्याने हे परत आपल्याला छान मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही चमच्याऐवजी हातानेही करू शकता, फक्त हाताला सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आहे म्हणजे हाताला चटका पण बसणार नाही आणि ते छान मळल्या पण जाईल. आता चमच्यानेच मी इथे याला गोलाकार पोळीचा आकार देऊन घेते. या पिठाची गोलाकार पोळी करून झाली की तिच्या कडा मी इथे कापून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर मी मला हवा तो शेप हा पाटवडीला दिलेला आहे. तुम्ही कुठलाही शेप देऊ शकता, कोणी गोलाकार शेप देखील देतं, चौकोनी देतं किंवा इथे मी आपण जो काजू कतलीचा जो शेप आहे तो इथे दिलेला आहे.
गोलाकार शेपसाठी तुम्ही कुठलंही छोटं झाकण वापरायचं आहे. तर आपला रस्सा पण रेडी आहे आणि इथे पाटवडी देखील आपली इथे रेडी आहे. हे बघा, असा शेप मी दिलेला आहे. त्यावरती थोडंसं खोबरं मी किसून घातलेलं आहे. एकदम छान अशी मऊसूत, त्याचबरोबर दाणेदार देखील आपली ही पाटवडी बनलेली आहे. कढईला बरंच खिशीचं जे बेसन चिटकलेलं आहे ते मी थोडंसं पाणी घालून शिजवून घेतलेलं आहे आणि आता रश्श्यामध्ये आपल्याला ते टाकून परत रश्श्याला उकळी देऊन घ्यायची आहे. याने छान बाइंडिंग येतं, त्याचबरोबर घट्टपणा देखील आपल्या रश्शा भाजीला येतो. जेव्हा कधी समजत नसेल की स्वयंपाकासाठी काय बनवावं, कुठली भाजी बनवावी, तर नक्कीच ही पाटवडीची रस्सा भाजी ट्राय करा. तुमच्या घरच्यांना सगळ्यांना खूप आवडेल. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ आवडला की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपी शेअर करा.